नमस्कार शेतकरी मित्रांनो, Govinda या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. तरी मित्रांनो, तुम्ही पीक विमा भरलेला असाल तर मित्रांनो, पीक विम्यासाठी जे अनुदान येण्यासाठी मित्रांनो आपल्याला शेतीची तक्रार करावी लागते. ती तक्रार कशामुळे करायची मित्रांनो, ज्याने की तुमच्या शेतीवर अतिवृष्टी किंवा पावसाचं प्रमाण खूप आहे, त्यामुळे मित्रांनो ही तक्रार करायची. तर चला मित्रांनो, तक्रार कशी करायची हे सांगणार आहे. तर सर्वप्रथम मी माझ्या मोबाईलची स्क्रीन साईडला शेअर करतो तुम्हाला, त्यामध्ये तुम्ही बघू शकतात आणि स्टेप बाय स्टेप प्रोसेस होणार आहे आपली. तर मित्रांनो, मी स्क्रीन शेअर करत आहे, मोबाईलच्या स्क्रीनवरती येऊ जाऊ. तर मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत मित्रांनो. यामध्ये तुम्ही प्ले स्टोअर हे ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे आणि त्यामध्ये मित्रांनो येथे सर्च करून घ्यायचं आहे वरी crop insurance. Crop insurance search केल्याच्या नंतर मित्रांनो खाली crop insurance हे 2 नंबरचा ऑप्शन येईल, तो डाउनलोड करून घ्यायचा आहे. मी ऑलरेडी डाउनलोड केलेला आहे, त्यामुळे मी करत नाही आहे. तुम्ही नसेल केलेला तुम्ही करा. त्यानंतर मित्रांनो ओपन केल्याच्या नंतर <clears throat> त्याच्यावरती त्या ॲप्लिकेशनवरती जायचं आहे. तर तुमच्यानंतर मित्रांनो खाली असा इंटरफेस खुलेल, त्यावरती मित्रांनो कंटिन्यू ॲज गेस्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर क्रॉप लॉस याच्यावरती क्लिक करायचं आहे. 3 नंबरचा ऑप्शन येईल, त्यावरती क्रॉप लॉस क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो क्रॉप लॉस इन्फॉर्मेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर मित्रांनो सेंड OTP इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या तर ते OTP टाकल्याच्या नंतर मित्रांनो लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचे असा इंटरफेस खुलेल. त्यामध्ये मित्रांनो सीझन निवडायचा आहे. तर मी इथे खरीप करतो, तुम्ही पण खरीप करा. खाली नंतर इयर निवडायचं आहे 2024. त्यानंतर मित्रांनो येथे खाली स्कीम निवडायची आहे. स्कीममध्ये प्रधानमंत्री फसल बीमा योजना यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली स्टेट निवडायचं आहे, आपलं राज्य कोणतं आहे. तर इथे तुम्ही महाराष्ट्राचे असाल तर महाराष्ट्र करा, अदर राज्याचे असाल तर अदर राज्य करा. तर मित्रांनो इथे महाराष्ट्र निवडल्याच्या नंतर सिलेक्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर असा इंटरफेस खुलेल. त्यानंतर मित्रांनो इथे from your did you enrol, तर इथे तुम्हाला CSC करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली तुमचं जे ॲप्लिकेशन आहे नंबर आहे ते मित्रांनो टाकून घ्यायचं. तुमच्याकडे ही पीक विम्याची पावती असेल त्यावरती मित्रांनो इथे रिसिप्ट नंबर वरच्या कोपऱ्याला आहे, तो रिसिप्ट नंबर टाकून घ्यायचा आहे इथे. हे टाकल्याच्या नंतर मित्रांनो खाली डन हे ऑप्शन येईल, त्यावरती डन करायचं आहे. इंटरफेस खुलेल तुमच्या समोर. त्यानंतर मित्रांनो पॉलिसी नंबर याच्यावरती क्लिक करायचा आहे. तर तुमचं सगळं नाव वगैरे माहिती वगैरे इथे येईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला कशाला करायची जे जे भरलेलं आहे ते येईल. तर मित्रांनो मला इथे सोयाबीन करायचं आहे, तर सोयाबीनवरती क्लिक करतो मी. तर यानंतर मित्रांनो तुम्हाला असा इंटरफेस खुलेल. त्यानंतर टाईप ऑफ इन्सिडन्स हा ऑप्शन येईल, त्यावरती मित्रांनो तुम्ही <clears throat> खाली जाऊन एक्सेस रेनफॉल इथे असं क्लिक करायचं. त्यानंतर कधी झालं त्याची तारीख निवडायचं आहे. मी तर 23 तारीख करतो, एक दिवस किंवा 2 दिवस आधीची तारीख टाकायची मित्रांनो आणि ओके करायचं आहे. त्यामध्ये <clears throat> percentage निवडा किती झालंय तुमचं नुकसान. तर पर्सेंटेजमध्ये मी 85% करतो, तुम्ही पण करा. त्यानंतर मित्रांनो रिमार्क म्हणजे काय, तर मित्रांनो मी इथे टोटल तुम्ही पण टाका. तर मित्रांनो, इथे अपलोड करायचं आपल्याला कुठे नुकसान झालं तर एक फोटो क्लिक करून अपलोड करायचा आहे. तर अशी परमिशन मागेल.
एक फोटो काढायचा मित्रांनो, त्यानंतर आणि एक व्हिडिओ काढून अपलोड करून टाकायचा आहे आणि खाली सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला असा एक पॉपअप मेसेज येईल. याचा अर्थ असा की तुम्ही यशस्वीरित्याने फॉर्म भरलेला आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.